नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी जाते लाल तूर अवकालेली पंधराशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल तूर अवकालील एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते लाल तूर अवकालीली दोनशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अमळनेर जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर अवकालीले पन्नास क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. पाचोरा या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. जिंतूर जिल्हा परभणी या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सहा हजार पाचशे.